जगद्विख्यात तत्वज्ञानी, थोर प्रबोधनकार, युग परावर्तक, राष्ट्रसंत भगवान बाबा गौरव ग्रंथ या गौरव ग्रंथातील अनुक्रमांक 16वरील लेख शीर्ष आहे तुळशी माळा परिवर्तनाची क्रांती ज्योत ठरली. आहार हा जीवनाची दिशा ठरवणारा महत्त्वपूर्ण घटक असतो. जसा आहार तसा व्यक्ती घडत असतो. जीवन परिवर्तनाचं माध्यम आहार असल्याने शुद्ध शाकाहारी जीवनमार्ग अवलंबला पाहिजे, हा बाबांचा उपदेश होता. राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत लाखो लोकांनी तुळशीची पवित्र माळ परिधान करत आपल्या जीवनाला भक्तीच्या मार्गाचा आधार दिला किंवा भक्ती मार्ग स्वीकारला. हेच लाखो भक्त अहिंसा मार्गाने देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी एकसंघ होऊन इंग्रज व निजामशाही विरुद्ध मजबूतीने उभा राहिले. तुळशीमाळ परिधान करून झालेली परिवर्तन क्रांती ही देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी उपयोगी ठरली. मानवतावाद समजू लागला. आपला इतरांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता, काळजी लोक घेऊ लागले. सात्विक वृत्ती वाढीस लागली. भक्ती शक्तीची क्रांती यशस्वी झाली आणि राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे अथक प्रयत्न फळास आले. आहार शुद्ध असेल तर जीवन आपोआप सात्विक होतं. भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार देशभर करत असताना सर्वसामान्य माणसाला भक्ती मार्गावर आणण्यासाठी पवित्र अशी तुळशी माळ गळ्यात परिधान करून शाकाहारी जीवनशैली अवलंब करण्याचं आव्हान राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी देशातील वेगवेगळ्या प्रांतात कीर्तनाच्या माध्यमातून केलं. बहुतांश लोकांना बाबांच्या विचारांनी भुरळ घातली. महाराष्ट्र राज्यात तर लोक स्वयंस्फूर्तीने तुळशीमाळा परिधान करू लागले. आहार विहार शुद्ध झाला. आपसुकच व्यसनाधीनता संपुष्टात आली. महाराष्ट्र राज्याच्या कान्याकोपऱ्यात सगळीकडे तुळशीमाळा परिधान करून भक्तिशक्ती मार्गाला लागण्यासाठी लोकांच्या मध्ये ओढ लागली. बाबा ज्या भागात भ्रमण करत त्या त्या भागात बाबांच्या हस्ते तुळशीमाळ परिधान करून घेण्यासाठी भक्तांची अक्षरशः रांग लागली. पाहता पाहता राज्यात लाखो लोकांनी पवित्र तुळशी माळ परिधान करून भक्ती मार्ग स्वीकारला. भक्तीची शक्ती एवढी विराट झाली की इंग्रजासह निजामाचंही साम्राज्य पाहता पाहता संपुष्टात आलं. भारतीय संस्कृती आणि धर्मशास्त्रानुसार तुळस ही पवित्र असून तुळशीला देवतेचा दर्जा आहे. याच पवित्र तुळशीची माळ गळ्यात परिधान करणं म्हणजे भक्ती मार्ग स्वीकारून शुद्ध शाकाहारी होणं. अहिंसा वृत्तीचा अवलंब करत असताना हिंसेशी दूरदूरपर्यंत संबंध येणार नाही या पद्धतीने आचरण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने मानवी वृत्ती जागृत होणं. मानवतेचे बीजारोपण करायचं असेल तर अहिंसा मार्गाशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अहिंसा मार्गाचं महत्त्व समजवून भक्ती मार्गावर येण्यासाठी केलेला उपदेश हा सार्थकी ठरत होता. बाबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत लाखो लोक पवित्र तुळशी माळा परिधान करत होते. म्हणून भक्ती हाच मार्ग भागवत धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी यशाचा मूलमंत्र ठरत होता. भागवत धर्म रक्षण हे 19व्या शतकात आव्हान ठरलं होतं, पण हे शिवधनुष्य राष्ट्रसंत युगपरावर्तक भगवान बाबा यांनी समर्थपणे पेललं. भागवत धर्म रक्षणासाठी समर्थपणे निजामशाही आणि संपूर्ण जगावर राज्य असणाऱ्या इंग्रजाच्या दडपशाहीला, दडपणाला न जुमानता यशस्वीपणे धर्मरक्षण केलं. लाखो लोकांना भक्ती मार्गावर आणलं. त्याचबरोबर पंढरपूर आणि पैठण या ठिकाणी दिंडीची परंपरा वृद्धिंगत करत असताना गावोगावी प्रबोधनाचा यज्ञ पेटवला. सामाजिक प्रबोधन तिथूनच गतिशील झालं. तुळशीची माळ हे शांतीचं प्रतीक, पण लाखो लोकांनी हे प्रतीक स्वीकारलं. त्या अनुषंगाने तुळशी माळ ही खऱ्या अर्थाने परिवर्तनाची क्रांती घडवणारी आधारशिला ठरली. सामाजिक संस्कृती परिवर्तन देखील मोठ्या प्रमाणात यामुळे घडलं, हे वास्तव विसरता येणार नाही.